नमस्कार, मी नीता, नीता's किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला एकदम चविष्ट आणि झणझणीत अशी mutton thali करून दाखवणार आहे. या थालीमध्ये मी mutton रस्सा आणि सुका मटनची रेसिपी दाखवलेली आहे. तसेच या दोन्हीही रेसिपी एकाच वाटणापासून बनवलेल्या आहेत. तर इथे मी कुकरचा वापर न करता टोपामध्ये हे mutton शिजवलेलं आहे आणि टोपामध्ये शिजवून सुद्धा हा mutton एकदम परफेक्ट शिजलेला आहे. तर चला मंडळी, ही रेसिपी कशी केली ती मी तुम्हाला दाखवते. तर या mutton थालीसाठी इथे मी एक किलो mutton घेतलेला आहे. हा mutton चांगला धुतलेला आहे आणि याच्यावर अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा मीठ टाकलेला आहे आणि एक चमचा आलं लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट टाकून याला चांगला मॅरिनेट केलेला आहे.
mutton कमीत कमी अर्धा तास तरी मॅरिनेट करायचा आणि त्याच्यानंतर त्याची फोडणी करायची.
तर हा mutton मी आधी शिजवणार आहे, त्याच्यासाठी गॅसवर एक मोठा पातेला ठेवलेला आहे.
तर आता या भांड्यामध्ये फोडणीसाठी दोन ते तीन चमचे तेल टाकायचं आहे आणि त्याच्यानंतर सगळे खडे मसाले ॲड करायचे आहेत आणि लगेचच याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदाही ॲड करायचा आहे. तर इथे मी एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून या फोडणीमध्ये टाकलेला आहे. हा कांदा शिजून मऊ झाला की नंतर याच्यामध्ये मटणातली चरबी टाकायची आहे. ही चरबी या फोडणीमध्ये चांगली परतवली की कमी तेलामध्ये सुद्धा मटणाला खूप छान अशी तरी येते. पण ज्यांना चरबी टाकलेली आवडत नाही त्याने तेलाचा वापर थोडा जास्त करून याच्यामध्ये चरबी स्किप करायची आहे. तर हा कांदा चांगला गोल्डन ब्राऊन झाल्यानंतर याच्यामध्ये मॅरिनेट केलेला mutton ॲड करायचा आहे. तर हा mutton या फोडणीमध्ये चांगला एकजीव होईपर्यंत परतवायचा आहे आणि त्याच्यानंतर याच्यावर एक झाकण द्यायचं आहे. तर आता या मटणामध्ये आपल्याला पाणी घालायचं नाही, तर फक्त ताटामध्येच पाणी घालायचं आहे आणि या ताटावरचं पाणी गरम झाल्यानंतर या मटणामध्ये ॲड करायचं आहे. चिकन किंवा mutton पहिली वाफ येईपर्यंत त्याच्या अंगच्या पाण्याने तो शिजवून घ्यायचा. अंगच्या पाण्याने शिजलेला चिकन mutton एकदम चविष्ट होतो. तर एकदा का या मटणाला अंगचं पाणी सुटलं की नंतर याच्यावर ताटावरचं गरम पाणी ॲड करायचं आहे. हा mutton आता मोठ्या आचेवर अर्धा ते पाऊण तासासाठी व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. हा mutton एकीकडे शिजते तोपर्यंत मी तुम्हाला वाटणाची तयारी करून दाखवते. तर इथे वाटणासाठी मी एक मोठा कांदा चिरून घेतलेला आहे आणि एक खोबऱ्याची वाटी किसून घेतलेली आहे आणि मी याच्यामध्ये एक मोठा चमचा तीळ, एक चमचा धणे आणि अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे. वीस ते पंचवीस लसणाच्या पाकळ्या आहेत आणि दोन इंच आल्याचे तुकडे आहेत. तर इथे गरम मसाल्यामध्ये मी दोन इंच दालचिनी, एक चक्रफूल, दोन ते तीन हिरव्या मिरच्या, तीन ते चार लवंग आणि चार ते पाच काळी मिरी घेतलेली आहे आणि सोबतच दोन ते तीन तेजपत्त्याची पानं आणि वाटीभर कोथिंबीर घेतलेली आहे. तर वाटणाची तयारी करता करता मध्ये मध्ये हा mutton शिजलाय की नाही ते पाहायचं आहे आणि नंतर याच्यामध्ये थोडं थोडं गरम पाणी घालायचं आहे. तर आता दुसऱ्या गॅसवर एक कढई ठेवून त्याच्यामध्ये एक चमचाभर तेल टाकायचं आहे आणि नंतर याच्यामध्ये कांदा ॲड करायचा आहे. कांदा चांगला परतवून गुलाबी रंग येईपर्यंत व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. तर हा कांदा चांगला गुलाबी रंगाचा झाला की नंतर याच्यामध्ये किसलेलं खोबरं आणि बाकीचे खडे मसाले ॲड करायचे आहे. खोबरं नंतर टाकण्याचं कारण म्हणजे खोबरं पटकन भाजलं जातं आणि लगेच करपलंही जातं. अशा प्रकारे कांदा खोबरा भाजल्याने कांदा खोबरा एकदम परफेक्ट भाजला जातो. हा कांदा खोबरा चांगला गोल्डन रंगाचा झाल्यानंतर लगेच गॅस बंद करायचा आहे आणि हा कांदा खोबरा चांगला थंड झाल्यानंतर तो मिक्सरला वाटून घ्यायचा आहे. इथे या मिक्सरच्या भांड्यामध्ये थंड केलेला कांदा खोबरा ॲड केलेला आहे आणि त्याच्यामध्येच आलं लसूण आणि कोथिंबीर सुद्धा ॲड केलेली आहे. तर थोडंसं पाणी घालून हे सर्व मिश्रण एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. हे वाटण एकदम बारीक वाटायचं आहे, जास्त भरभरीत वगैरे ठेवायचं नाही, कारण वाटण जेवढं बारीक वाटलेलं असेल तेवढंच कालवणाला एकदम घट्टपणा येतो. तर इथे जवळजवळ पाऊण तासानंतर हा mutton आता व्यवस्थित शिजलेला आहे.
हा mutton शिजवताना तो पूर्णपणे शिजवायचा नाही तर दहा ते वीस टक्के थोडा कच्चा ठेवायचा.
कारण
याची फोडणी केल्यानंतर पुन्हा एकदा हे mutton थोडा वेळ शिजलं जाईल.
तर
आता मी पहिले सुकं mutton करणार आहे, त्याच्यासाठी गॅसवर एक कढई ठेवून त्याच्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल टाकलेलं आहे आणि या तेलावर दोन तेजपत्त्याची पानं आणि बारीक चिरलेला कांदा ॲड केलेला आहे. तर कांदे मी इथे दोन मीडियम साईजचे घेतलेले आहेत. आता हा कांदा चांगला गोल्डन रंगाचा झाल्यानंतर याच्यामध्ये सगळे मसाले ॲड करायचे. तर इथे मसाल्यांमध्ये मी दोन चमचे घरचा मसाला आणि एक चमचा काश्मीरी मिरची पावडर टाकलेली आहे, एक एक चमचा गरम मसाला आणि धणा पावडर ॲड करून पाऊण चमचा हळद टाकलेली आहे.
आहे आणि तर
आता हे मसाले या फोडणीमध्ये चांगले तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचे आहेत आणि मसाले परतवताना याच्यामध्ये थोडं थोडं पाणीही घालायचं आहे. पाणी घातल्याने मसाले करपत नाही आणि मसाले चांगले फुललेही जातात. तर हे मसाले चांगले परतवल्यानंतर याच्यामध्ये एक मीडियम साईजचा टोमॅटो बारीक वाटून याच्यामध्ये ॲड केलेला आहे. बरेच जण मटणामध्ये टोमॅटो ॲड करत नाही. जर तुम्ही टोमॅटो ॲड करत नसाल तर तुम्ही इथे पाव वाटी दही सुद्धा ॲड करू शकता. तर या मसाल्यांना चांगला तेल सुटल्यानंतर याच्यामध्ये कांदा खोबऱ्याचं वाटण ॲड करायचं आहे. तर यातलं अर्ध वाटण मी सुक्या मटणासाठी वापरलेलं आहे आणि अर्ध वाटण मी रश्श्यासाठी ठेवलेलं आहे. तर हे वाटण या मसाल्यामध्ये चांगला मिक्स केल्यानंतर याच्यामध्ये मीठ ॲड करायचं आहे. तर हा mutton चांगला टेस्टी होण्यासाठी इथे मी दोन ते तीन चमचे साजूक तूप ॲड केलेला आहे. जर तुम्हाला ते साजूक तूप आवडत नसेल तर तुम्ही तो स्किप करू शकता. तर इथे मी एक टोमॅटो वापरलेला आहे, त्याच्यामुळे मी याच्यामध्ये फक्त एक मोठा चमचा दही ॲड केलेला आहे. लक्षात ठेवा, दही घेताना तो आंबट न घेता तो चांगला फ्रेश घ्यायचा, कारण दही जर आंबट असेल तर मटणाची पूर्ण चवच बिघडून जाईल. म्हणून दही घेताना तो चांगला घट्ट, मलाईदार आणि फ्रेश घ्यायचा आहे. तर हे मसाले तर चांगले परतवलेले आहेत. आता याच्यामध्ये आपल्याला mutton ॲड करायचं आहे.
तर
इथे मी एक किलो मटणापैकी पाऊण किलो mutton मी सुक्यासाठी वापरणार आहे आणि पाव किलो मटणाचा मी रस्सा करणार आहे. तुमच्याकडे मटणामधला रस्सा किंवा सुका कसा आवडते त्याप्रमाणे तुम्ही इथे मटणाची क्वांटिटी ठरवू शकता. आमच्या इथे सुका mutton जास्त खाल्ला जातो, त्यामुळे याच्यामध्ये मी mutton जास्त वापरलेलं आहे. तर हा mutton चांगला फ्लेवरफुल होण्यासाठी इथे मी एक चमचा कसुरी मेथी सुद्धा ॲड केलेली आहे. तर हा mutton बहुतेक शिजलेला आहे, फक्त मसाले मुरण्यासाठी याला पाच ते सात मिनिटं मंद आचेवर ठेवायचा आहे. तर हा सुका mutton जवळजवळ झालेलेच आहे. आता मी तुम्हाला मटणाचा रस्सा करून दाखवते. आता ज्या कढईमध्ये मी कांदा खोबरा भाजून घेतला होता त्याच कढईमध्ये मी आता रस्सा करणार आहे. तर इथे मी फोडणीसाठी एक ते दीड चमचे तेल टाकून याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा ॲड केलेला आहे. कांदा मी इथे एक मीडियम साईजचा घेऊन त्याच्यामध्ये एक तेजपत्त्याचं पानही टाकलेलं आहे. हा कांदा चांगला गोल्डन रंगाचा झाल्यानंतर याच्यामध्ये सगळे मसाले ॲड करायचे आहेत. तर इथे मसाल्यामध्ये मी एक चमचा तिखट, एक चमचा काश्मीरी मिरची पावडर आणि एक चमचा गरम मसाला टाकलेला आहे आणि पाव पाव चमचा हळद आणि धणा पावडर ही टाकलेली आहे. हे मसाले चांगले तेलामध्ये परतवायचे आहेत आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये वाटण ॲड करायचं आहे. तर इथे मी फोडणीसाठी तेल थोडा कमी टाकला होता, कारण याच्यामध्ये मला थोडा साजूक तूप ॲड करायचा होता. तर या फोडणीमध्ये मी दोन चमचे साजूक तूप टाकून या कढईवर एक झाकण दिलेलं आहे. तर या मसाला थोडासा तेल सुटला की नंतर याच्यामध्ये टोमॅटोची प्युरी ॲड करायची आहे. तर इथे रश्श्यासाठी सुद्धा मी एक मीडियम साईजचा टोमॅटो बारीक वाटून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून हे मसाले चांगले परतवून घ्यायचे आहेत. तर या मसाल्याने चांगला तेल सुटला की नंतर याच्यामध्ये कांदा खोबऱ्याचं वाटण ॲड करायचं आहे आणि नंतर हा वाटण या मसाल्याच्या फोडणीमध्ये चांगला एकजीव होईपर्यंत मिक्स करायचा आहे. तर या मिक्सरच्या भांड्याला भरपूर वाटण लागला होता म्हणून मी त्याच्यामध्ये थोडं पाणी घातलं आणि तोच पाणी या फोडणीमध्ये घातला. तर आता याच्यामध्ये चवीपुरतं मीठ ॲड करायचं आहे आणि अर्धा चमचा कसुरी मेथी ॲड करायची आहे. जर तुमच्याकडे कसुरी मेथी नसेल तर ते तुम्ही नाही टाकले तरी सुद्धा चालेल.
तर आता या कढईवर एक झाकण ठेवून त्याच्यामध्ये गरम पाणी करत ठेवायचं आहे आणि हा पाणी चांगला गरम झाला की नंतरच या मसाल्यांमध्ये ॲड करायचा आहे. उरलेला जो शिजवलेला पाव किलो mutton आहे तो याच्यामध्ये ॲड करायचा आणि त्यातलं पाणीही ॲड करायचा. तर इथे तुम्हाला मटणाचा रस्सा किती पातळ पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही याच्यामध्ये पाणी घालू शकता. फक्त पाणी घालताना तो थंड न घालता गरमच करून घालायचा आहे. आम्हाला मटणामध्ये बटाटा खूप आवडतो म्हणून याच्यामध्ये मी एक मोठा बटाटा कट करून टाकलेला आहे. आता याच्यावर झाकण ठेवून हा रस्सा सुद्धा सात ते आठ मिनिटांसाठी शिजवून घ्यायचा आहे. तर इथे आपलं सुकं mutton शिजून याला खूप छान अशी तरी सुटलेली आहे. सुकं mutton तर आपलं रेडी झालेलं आहे. आता mutton थालीसाठी आपल्याला भात शिजवायचा आहे. तर इथे कुकरमध्ये तांदूळ घेऊन ते स्वच्छ धुतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये दुपटीने पाणी टाकून याच्यामध्ये थोडंसं जिरं आणि मीठ टाकलेलं आहे. तुम्ही ते तुमच्या आवडीचे कुठलेही खडे मसाले टाकू शकता, पण इथे मी फक्त तेजपत्ता आणि थोडीशी दालचिनी टाकलेली आहे. आता एक चमचा साजूक तूप टाकून कुकरचं झाकण लावायचं आहे आणि तीन शिट्ट्यामध्ये भात शिजवून घ्यायचा आहे. तर इथे माझ्या तांदळाच्या भाकऱ्याही रेडी झालेल्या आहेत आणि मटणाचा रस्साही रेडी झालेला आहे. रश्श्याला तर तुम्ही बघू शकता किती मस्त अशी तरी सुद्धा सुटलेली आहे. कुठल्याही कालवणाला अशी तरी सुटण्यासाठी मसाले तेलामध्ये चांगले प्रॉपर शिजवायचे आणि शेवटची पाच ते सात मिनिटं चिकन mutton मंद आचेवर शिजवलं की त्याला खूप छान तरी येते. तर हा रस्सा खूप गरम आहे त्यामुळे तो थोडा पातळ वाटत आहे, पण एकदा का हा रस्सा थोडा थंड झाला की नंतर तो थोडा घट्ट होऊन जाईल. ॲक्च्युली सुकं mutton केलं असेल तर दुसरं mutton थोडं पातळच पाहिजे. तर या सुक्या मटणासोबत तांदळाची भाकरी आणि गरमागरम भातासोबत मटणाचा रस्सा म्हणजे एक नंबरच आहे. तर मंडळी आपली mutton thali रेडी झालेली आहे आणि तुम्ही पाहू शकता हा mutton किती छान असा शिजलेलाही आहे. तर तुम्हाला ही mutton thali कशी वाटली ती कमेंट करून मला नक्की सांगा आणि तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तेवढे नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.